शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान एक चक्रीय स्थिती आहे, तर आपण दुसरी चक्राकार स्थिती गोव्याच्या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता असून तिचा प्रभाव महाराष्ट्रासहित कर्नाटकच्या बहुतांश भागात पडण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो की कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पावसाळी वातावरण वाढलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढील 2-3 दिवस जाणवण्याची शक्यता आहे. कारण किनारपट्टी भागाच्या अतिशय जवळ हे कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे याचं डिप्रेशनही बनू शकतं आणि त्याचा प्रभाव हा भूभागावर देखील होण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी अनेक व्हिडिओंमध्ये दिलेल्या अंदाजानुसार विदर्भामध्ये अजून तापमान आहे, मात्र 23 तारखेपासून याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पुढे जवळपास 25 तारखेपर्यंत कमी राहील. 25 तारखेला 25, 26, 27, 28 असं हे उष्णतामान कमी होईल, कारण महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता आहे. उद्या 21 तारखेला गोव्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती किंवा कमी दाब निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्यामुळे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. आपण बघतो ही चक्राकार स्थिती थोडी अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता 22 तारखेला आहे आणि जर ती अरबी समुद्रात सरकली तर ती ताकदवर होईल, पण दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढेल. जेव्हा कमी दाब हा समुद्र भागामध्ये असतो तेव्हा त्याची तीव्रता वाढण्याकरता तो समुद्र भागात जर सरकला तर त्याचं डिप्रेशन बनण्याची शक्यता अधिक असते. आपण 23 तारखेला बघतो की या कमी दाबाचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होण्याची शक्यता आहे आणि आपण बघतो की याची इंटेन्सिटी जर वाढली तर आपल्याला याचं चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता देखील वाटते आणि आपण बघतो की तसाही या मॉडेलने याचा अतिशय मोठा दायरा दाखवलेला आहे. या दायऱ्यामध्ये याचे वारे फिरणार आहेत, त्यामुळे महाराष्ट्रावर वाऱ्यांची गती दरम्यानच्या काळात म्हणजे 24 तारखेला वाढू शकते. 25 तारखेपासून तसं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढणारच आहे, परंतु ही चक्राकार स्थिती थोडी विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला जर नजर टाकली तर बंगालच्या उपसागरामध्ये अजून कुठेही कुठल्याही प्रकारची सिस्टम तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला नाही. मात्र 2-3 दिवसामध्ये अरबी समुद्रामध्ये सुरुवातीला कमी दाब, नंतर 2 दिवस कमी दाबात, नंतर त्याचं तीव्र कमी दाबात रूपांतर होईल आणि नंतर डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. मान्सूनचा तसा आज विशेष प्रोग्रेस झालेला नाही, मात्र कोणत्याही क्षणी मान्सून केरळात दाखल होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आपण 21 तारखेला बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र उद्या राहण्याची शक्यता आहे, कारण अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. 22 तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात खास करून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या काही भागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील विरळ पाऊस असणार आहे. मात्र हा पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपात राहील. आपण बघतो 23 तारखेला दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे आणि मान्सूनच्या पुढच्या प्रगतीसाठी ही स्थिती अतिशय अनुकूल आहे. आपण 24 तारखेला देखील बघतो की अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती आहे. सध्या कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. लगतचे जे जिल्हे आहेत म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी क्षेत्र आहे आणि त्याचं मुख्य कारण अरबी समुद्रातही वादळी सिस्टम तयार होते आणि बंगालच्या उपसागरातही सिस्टम तयार होते, त्यामुळे यांची एक ट्रप महाराष्ट्रावर असल्यामुळे महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता 25 तारखेला आहे. या मॉडेलनुसार आपण बघतो की कोकण किनारपट्टीला देखील उद्या दिवसभरात पावसाळी वातावरण वाढेल आणि महाराष्ट्रात देखील बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात 22 तारखेला वाढ होईल. 23 तारखेलाही वाढ होण्याची शक्यता आहे. आपण 24 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम बघतो आणि 25 तारखेला अरबी समुद्रात मोठं वादळी क्षेत्र निर्माण होईल, याचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. उद्या देखील महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्याही काही भागात असणार आहे. याचा प्रभाव 22 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे.
23 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या वातावरणामुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र राहील. ही चक्राकार स्थिती अरबी समुद्रात तयार झाल्यास कोकणासहित महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता राहील. आपण बघतो की बरेच तज्ज्ञ हे GFS मॉडेलच्या आधारावर अंदाज सांगतात, परंतु आपण असं बघितलेलं आहे की GFS ऐवजी ECMWF मॉडेलचे अंदाज वादळासाठी अतिशय उपयुक्त असतात आणि महाराष्ट्राच्या काही भागात 24-25ला वातावरण जरी कमी असलं तरी परिणाम राहणार आहे, कारण ही वादळाची परिस्थिती थोडी अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होईल. आणि विशेष म्हणजे जेव्हा ही चक्राकार स्थिती समुद्र भागात सरकते तेव्हा तिची गती तीव्र होणार आहे आणि एकदा गती तीव्र झाली की ती एकतर गुजरातकडे जाईल किंवा थोडीफार महाराष्ट्राच्या दिशेने सरकू शकते. त्यामुळे या सिस्टमचा नेमकी काय परिणाम होतो यावर आपण लक्ष देऊन आहोत आणि बंगालच्या उपसागरामध्ये ही एक वादळी प्रणाली तयार होणार आहे. या दोन्ही प्रणालींचा काय परिणाम होतो यावर आपण पूर्णतः लक्ष देऊन आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.